अशीही वांझोटी. चौदा वर्षांचे वय हे खेळण्याचे बागडण्याचे होते. तेव्हा राधाचं लग्न ठरलं. त्या काळामध्ये सर्वच मुलींचं लग्न बारा तेरा वर्षांमध्येच होत होतं. लग्नाचा अर्थ तर माहितीच नव्हता. फक्त हा विचार करून खुश व्हायला यायचं की चांगले नवीन कपडे भेटतील. राधाला आई नव्हती तर वडिलांनी जे काही घरातले कामं शिकवले होते तेवढे फक्त येत होते तिला. लग्नाचा दिवस उजाडला आणि सगळ्या विधींनंतर पाठवणीची वेळ आली. राधा रडत रडत सासरी पोहोचली. एवढी मोठी हवेली पाहून राधाला खूप आनंद झाला. तेवढ्यात सासूचा आवाज आला, अरे लवकर कलश आणा, सून आली आहे. आणि राधाने पदराच्या आडून तिच्या सासूला बघितलं. डोळ्यांवरून तर एकदम कडक स्वभावाची दिसायची ती. तिला थोडी भीती वाटली. सगळे रीतिरिवाज संपता संपता रात्र झाली. बिछाण्यावर पडताच राधाला झोप लागली. सकाळी लवकर नोकरांनी येऊन राधाला उठवलं की चला स्वयंपाकघरामध्ये, नवीन नवरीने काहीतरी बनवावं लागतं असा रिवाज आहे. तयार होऊन राधा स्वयंपाकघरात आली. तिने खीर बनवली. सर्वांनी तिची तारीफ केली, पण सासूने काहीतरी कमी काढली आणि त्यासोबतच सूचना पण केली की आता बालपण सोडून दे, काही कामकाज करायला शिकून घे. पंधरा दिवसांनंतर राधाच्या नवऱ्याला हॉस्टेलला जायचं होतं, कारण तो बी ए करत होता. नवरा गेल्यानंतर राधा एकटी राहिली होती तिच्या सासू सासऱ्यांसोबत. अधूनमधून तिचा नवरा अमर तिच्यासाठी चिठ्ठीही लिहित असे, पण अगोदर सासूच्या हातात चिठ्ठी यायची, नंतर राधाकडे. वय लहान असल्यामुळे राधाला त्याचे एवढे काही समजत नव्हते. तिच्या एकटेपणामध्ये तिच्या साथीला होते आंब्याचे एक झाड. ते त्यांच्या हवेलीच्या पाठीमागच्या अंगणामध्ये होते. त्या आंब्याच्या झाडाच्या खाली एक मातीची खोली बनवलेली होती. पण ते झाड फळ देत नव्हते. त्यामुळे सगळे हवेलीमधले त्या झाडाला वांझोटे झाड असेच म्हणायचे. पण राधाला त्या झाडासोबत जास्तच आपुलकी वाटायची. काम संपल्यानंतर रिकाम्या वेळात ती झाडाखाली जाऊन बसायची. झाडाच्या सावलीत बसल्यावर तिचा सारा थकवा निघून जायचा. दोन वर्षे झाली. राधा सोळा वर्षांची झाली होती. अमरचंही शिक्षण पूर्ण झालं होतं. राधाचा नवरा परत आला. सासू सकाळपासूनच तयारीमध्ये गुंतली होती. स्वतः स्वयंपाकघरात जाऊन सर्व पाहत होती. राधा आज खूप खुश होती. आता तिला एकटं राहावं लागणार नाही. ती आज खूप नटूनथटून तयार होती. तिच्या चेहऱ्यावरचा आनंद लपत नव्हता. तेवढ्यातच सासूबाई तिला म्हणाल्या, जाऊन नजर उतरून घे. अमर आल्यानंतर सर्वांचे जेवण वगैरे झाले आणि आराम करण्यासाठी ज्याच्या त्याच्या खोलीमध्ये सर्व निघून गेले. राधाही तिच्या खोलीमध्ये गेली. अमर पण खोलीमध्ये आला. राधा अजून लाजून लाल झाली. तेवढ्यातच अमरने राधासाठी आणलेलं गिफ्ट दिलं.
गिफ्ट होतं लाल रंगाची साडी. पण राधासाठी अमरचं येणं हे एक गिफ्टपेक्षा काही कमी नव्हतं. दोघांनी खूप गप्पा मारल्या. असाच वेळ निघून गेला. दोन वर्ष कसे गेले समजलंच नाही. अमर आणि राधा दोघेही एकमेकांसोबत खूप खुश होते. एक दिवस राधाला समजले की तिचे वडील खूप आजारी आहेत. अमर राधाला घेऊन लगेच वडिलांना बघण्यासाठी गेला. वडील राधाला बघून खूप खुश झाले, जसे राधाची वाटच बघत होते. वेळ निघून जात होती. अमरने वकिलीचे शिक्षण पूर्ण केले. आता तो एक सरकारी वकील बनला होता. पण राधाला देवाने अजूनही बाळाचे सुख दिले नव्हते. आता सासू पण दबक्या आवाजात बोलत होती. हळूहळू ती राधाला टोचून बोलू लागली होती. अमर कामांमध्ये व्यस्त राहत असे. हळूहळू ही गोष्ट गावामध्ये सगळीकडे पसरली की हवेलीमध्ये राहणारी सून वांझोटी आहे. काळजामध्ये हे शब्द घुसत होते, पण राधा काही बोलू शकत नव्हती. एकटीच रडत बसून स्वतःला समजावत होती. अमर राधाला धीर देत होता, पण लोकांचं वागणं बोलणं तिला आतल्या आत खात होतं. आता राधाचं वय फक्त एकोणावीस होतं आणि लोकांनी तिला वांझोटी बनवून ठेवलं होतं. लहानपणापासूनच शरीराने बारीक होती आणि आई गेल्यानंतर तिचं पालनपोषण झालेलंच नव्हतं. एक दिवस अमर दुपारच्या जेवणासाठी घरी आला तेव्हा सासूने आदेश सोडला की आता आपण अमरचे दुसरे लग्न करू. एवढा मोठा धक्का अमर देऊ शकत नाही असे राधाला वाटायचे. हे लग्न होणार नाही. अमर खोलीत आल्यानंतर राधाने विचारलं, तुम्ही दुसरं लग्न करणार आहात का? अमर म्हणाला, राधा, मला झोपू दे, मी खूप थकलो आहे. तुम्हा सगळ्यांची कटकट, तिकडे आई आहे आणि इकडे तू. मी खूप परेशान झालो आहे. मला तर वाटतं आत्महत्याच करावी. राधा म्हणाली, नाही अमर, असं करू नका. तुमच्याशिवाय मला आता कोणीच नाही. राधा रात्रभर रडत होती. जेव्हा सकाळी उठली तर आतून खूप तुटलेली होती. ती एक मजबूर मुलगी म्हणून घरातल्या प्रत्येक गोष्टीशी समझोता करत होती. पूर्ण रात्र एकच विचार करत होती, जर अमरने दुसरं लग्न केलं तर? एका महिन्याच्या आत अमरचे दुसरं लग्न झालं. राधा, तुझं सामान घेऊन पाठीमागच्या खोलीमध्ये जा. माया आता या खोलीत अमरसोबत राहील. सासूने राधाला आदेश दिला. राधा मनात म्हणाली, कसं काय सोडू मी ही खोली? ही माझी खोली आहे. ज्याला जायचं आहे त्यांनी जा. पण नंतर विचार केला, ज्याच्यासोबत लग्न करून आले आता तोच माझा नाहीये तर ही रूम माझी कशी? डोळ्यामध्ये अश्रूंची सुनामी आली होती. कुंकवाची डबी आणि काही कपडे घेऊन राधा मातीच्या घरामध्ये गेली. सामान एका कोपऱ्यात ठेवून खिडकीच्या जवळ जाऊन बसली आणि त्या झाडाकडे बघत विचार करू लागली. अजून काय वाईट होणार आहे यापेक्षा? दिवसामागून दिवस निघून जात होते. राधाने स्वतःला कामामध्ये गुंतवून घेतलं. हवेलीच्या आसपास खूप झाडे लावली आणि उरलेल्या वेळातून त्या झाडांची देखभालही करायची आणि त्याचबरोबर त्या आंब्याच्या झाडाची ती खास देखभाल करायची. माया एक समजूतदार मुलगी होती.
ती जेव्हा राधाशी बोलायची तेव्हा तिची सासू तिला कोणत्यातरी कारणाने बोलून घ्यायची. अमर पहिल्यापेक्षा जास्त बिझी झाला होता. राधाशी तो अधूनमधूनच बोलायचा, पण त्याच्या डोळ्यांमध्ये एक पश्चातापाची झलक दिसून यायची. कदाचित राधाची हालत पाहून त्याला वाईट वाटत असेल, पण आईच्या विरुद्ध जाऊन बोलण्याची हिंमत येत नव्हती. मायाचे दिवस आनंदात जात होते आणि राधाचे कसेतरी. बघता बघता तो दिवस आला जेव्हा मायाने खुशखबर दिली, ती आई बनणार होती. पूर्ण हवेलीमध्ये सण साजरा होत होता. सगळ्या नोकरांना मिठाई, पेढे दिले जात होते. राधा खूप खुश झाली. चला, चांगलं झालं, आता घरामध्ये नवीन पाहुणा येणार आहे. कदाचित राधाचा एकटेपणा कमी होईल. माया खूप कमजोर होती आणि वय पण खूप कमी. तिला खूप त्रास होत होता. पण सासूचा आदेश होता की तिची चांगल्या प्रकारे सेवा झाली पाहिजे. सर्व देखभालीनंतरही मायाचं वजन वाढत नव्हतं. एक दिवस राधाने अमरला सांगितलं की मायाला शहरातल्या एखाद्या चांगल्या डॉक्टरांना दाखवून या. पण सासूने नकार दिला की आमचं मूल घरीच जन्माला आलं पाहिजे. अमरची जुनी सवय होती की आईच्या विरुद्ध जायचं नाही. एक दिवस मायाची तब्येत खूप खराब होऊ लागली. सासू खूप घाबरली. राधाने घाबरून गावातील एका वैद्याला बोलवलं. वैद्याने येऊन औषधं दिली आणि रक्ताची कमी आहे असं सांगितलं. आणि जेव्हा राधाने हे सर्व अमरला सांगितलं तेव्हा सासूने मायाला राधापासून दूर राहण्याचा आदेश दिला, कारण त्यांना असं वाटत होतं की तिची सावली मायावर पडायला नको. मायाला राधापासून बाजूला केलं. पूर्ण दिवस राधा स्वतःच्या खोलीमध्ये राहत होती. तिला भीती वाटत होती की माझ्यामुळे खरंच मायाला काही व्हायला नको. काही दिवसांनंतर रात्री नोकरांचा गाजावाजा ऐकून राधा अंगणामध्ये आली तर बघितलं मायाची प्रस्तुतीची वेळ आली होती. गावातील म्हाताऱ्या बाया जमा झाल्या होत्या. राधाने अमरकडे बघितले. अमर खूप घाबरलेला होता. राधा त्याच्याजवळ गेली आणि त्याला थोडा धीर दिला. थोड्या वेळानंतरच बाळाचा आवाज ऐकायला आला. सगळ्यांच्या आनंदाला पारावार राहिला नाही. आणि तेवढ्यातच एका बाईने बाहेर येऊन सांगितले, मायामध्ये कमजोरी आहे. रक्ताची कमी असल्यामुळे मायाला वाचवू शकलो नाही. मुलीला जन्म दिल्यानंतर मायाचा मृत्यू झाला. सासूचा दंगा चालू होता. आता वंश कसा चालेल, कारण मुलीचा जन्म झाला होता. त्या छोट्या मुलीला बघून राधाचं काळीज जोरजोरात धडकू लागलं. राधाने मुलीला घेऊन स्वतःच्या छातीशी धरलं. आता ते लहान लेकरू राधाकडेच होतं. बिना आईचं लेकरू कसं राहत असेल याची कल्पना राधाला होतीच. दिवस निघून जात होते. आता अमरही पहिल्यापेक्षा खुश राहत होता. अमर ऑफिसमधून आल्यानंतर राधाच्या खोलीमध्ये यायचा आणि बाळाला खेळवायचा. राधालाही अमरला पाहून चांगलं वाटायचं. खूप दिवस निघून गेले. मायाचं वर्षश्राद्धही झालं. पंडित आल्यानंतर सासूने प्रश्न केला की मी जिवंतपणी माझ्या नातवाचं तोंड पाहू शकेल की नाही? पंडितजींनी गृहशांती करण्याचा उपाय सुचवला.
सासूने पूर्ण हवेली पंडितजींना दाखवली. पंडितजींनी हवेलीचे शुद्धीकरण केले. जेव्हा ते राधाच्या खोलीजवळ आले तेव्हा आंब्याच्या झाडाला पाहून पंडितजी म्हणाले, या मनहूस झाडामुळे तुमच्या घरात मुलगा झाला नाही. लवकरात लवकर या झाडाला तोडून टाका. आता राधाला टेन्शन आलं. सासूने लगेच नोकरांना बोलवलं आणि झाड तोडायला सांगितलं. तर राधाला काही समजत नव्हतं की काय करावे. जसे की झाड तोडायला सुरुवात झाली, राधाने पळत जाऊन झाडाला मिठीच मारली आणि विनंती करू लागली की झाडाला तोडू नका. पण त्यांनी ऐकलं नाही. राधा रडत होती, पण कुणालाच तिची कीव आली नाही. तेवढ्यातच राधाला कोणीतरी ओढून बाजूला लोटून दिलं आणि ती दगडावर जाऊन आदळली. डोक्यामधून रक्ताच्या धारा चालू झाल्या होत्या. हे पाहून अमरला वाईट वाटलं. त्याने लगेचच सर्वांना बाजूला केलं आणि राधाला हॉस्पिटलला घेऊन गेला. मलमपट्टी केल्यानंतर डॉक्टर मॅडम अमरला काहीतरी समजावत होत्या. सासू पण तिथेच होती. तिच्या चेहऱ्यावरून समजत होतं की त्यांनी जे केलं आहे त्याचा पश्चाताप होत आहे. अमरने विचारलं, डॉक्टर मॅडम, आता आम्ही राधाला घेऊन जाऊ शकतो का? डॉक्टर म्हणाल्या, तुम्ही घेऊन जाऊ शकता आणि आता त्यांची काळजी घ्या. पुन्हा असं घडलं नाही पाहिजे या अशा दिवसांमध्ये. राधाला काही समजत नव्हतं. डॉक्टर मॅडम, काय झालंय? अमरने घाबरूनच डॉक्टरांना विचारलं. अरे, तुम्हाला माहिती नाही का? राधा आई बनणार आहे. तर आता तिची व्यवस्थित काळजी घ्या. कुणालाच विश्वास बसत नव्हता. सासूच्या डोळ्यांमध्ये तर अश्रूच आले. राधाच्या डोक्यावरून हात ठेवून ती म्हणू लागली, मला माफ कर. आणि हसत तिला जवळ घेतले, जसं काय तिच्या मुलीला जवळ घेत आहे. पूर्ण नऊ महिने सासूने राधाची काळजी घेतली आणि राधाच्या डिलिव्हरीचा दिवस उजाडला. सासूने वेळेवर राधाला हॉस्पिटलला नेलं. जी चूक त्यांनी मायाच्या वेळेस केली होती आता ती नको व्हायला. अभिनंदन, तुम्हाला नातू झाला. नर्सने सासूला बातमी दिली. सासूने लगेचच बोटातील अंगठी काढून नर्सला दिली. सासू नातू झाला म्हणजे खुश तर होतीच, पण राधा व्यवस्थित होती त्याचा जास्त आनंद झाला होता तिला. हवेलीमध्ये सण साजरा होत होता. सगळेजण खुश होते. राधाचा परिवार पूर्ण झाला होता. एक मुलगा, एक मुलगी. आंब्याच्या झाडालाही आता बहर आला होता. प्रत्येक गोष्टीला एक विशिष्ट वेळ ठरलेली असते. वेळेच्या आधी कुणाला काही मिळत नाही. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.